हा घेतलं घेतलं घेतलं. शेवाळ्याचं महादेव मंदिर, शिवजीची पेंडी आहे. आणि हे बघा इथं मित्रांनो झाडाची मुळं बघा कशी आल्यात. गुरं वगैरे आणलेले चारवायला. दगडावरती सापाची मूर्ती म्हणजे आकारलेली आहे. पर्यटन स्थळी किंवा कुठं पण भेट देत असाल तर फक्त असा कचरा तेवढा करू नका. हे तुम्ही डॅम पाहू शकता, किती मोठं डॅम आहे. नमस्कार मित्रांनो, साहिल शिंदे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी पुन्हा एकदा रिशूट करत आहे, कारण की आधीचा व्हिडिओ जो मी आहे हा या Motorola Edge 50 फ्युजनमधून शूट केलेला, पण याचं 1xमध्ये जे म्हणजे मेन व्हिडिओ आहे, मेन व्हिडिओ क्वालिटी त्याची म्हणजे जास्त झूम इन होत आहे आणि माझा चेहरा खूप म्हणजे व्हिडिओमध्ये मोठा दिसत होता. अल्ट्रावाईडमध्ये व्हिडिओची क्वालिटी थोडीशी लो होत होती, त्याच्यामुळे म्हणलं व्हिडिओ जरा नवीन शूट करूया. मग हा आहे आपला बाळूदाचा फोन. बाळूदासोबत मी इकडं आलो आहे. ठीक आहे, फोन. शेवाळ्याचं महादेव मंदिर, इथं हे आहे शिवजीचं मंदिर आणि हे आहे इथं महादेवाची पेंडी आहे आणि इथं मंदिराचे वगैरे म्हणजे देवाचे फोटो वगैरे लावलेत. बंद करणार का? हां, कसं आहे मंदिराचं टायमिंग वगैरे कितीला असतंय? मंदिर म्हणजे ओपन कितीला असतंय? सोमवारच तेवढं असतंय. हां, म्हणजे हे मंदिर बंद, बाकी सगळं ओपन असतंय. हां हां. तर मित्रांनो, हे इथं म्हणजे शेवाळचे प्रॉपर गावकरी आहेत. मग त्यांना म्हणलं की जरा मंदिरचं म्हणजे टायमिंग वगैरे कसं आहे. बाकी मंदिर वगैरे पूर्ण ओपनच असतंय. इथून साईडवरून वगैरे तुम्ही दर्शनासाठी येऊ शकताय. इथं शिवजीचं मंदिर आहे आणि बरोबर त्याच्या समोर आहे इथं आहे नंदीबैल, म्हणजे शिवजीचे वाहक जे आहेत त्यांचं मंदिर इथं आहे समोर. इथं शेवाळचे गावकरीसुद्धा आहे, त्यांनी गुरं वगैरे आणलेले चारवायला. मंदिराच्या साईडला इथे एक छोटंसं तलाव आहे. या तलावामध्ये वगैरे गुरांना पाणी वगैरे सोडायसाठी वगैरे पाणी दाखवायसाठी आणि त्याचबरोबर काही एक छोट्या मोठ्या विधी असतील तर त्या पण इथंच केल्या जातात. गेटची हालत थोडीशी नाजूक आहे, कोणी पण येताना सावकाश. बाळ्यादा मला कंटेंट दाखवलाय. कुठं काय आहे? काय ते कुंड आहे का?
पियाचं पाणी
नक्की प्यायचं आहे ना?
तिकडे भुयार आहे.
हे साईडच्या तळाचं पाणी इकडं झिरपून आलंय रे.
अरे पण हे स्पेशल पियासाठी ठेवलंय, माहिती आहे तुला?
पिऊ शकतो? पिऊ बघूया. <laughs> दोन थेंब तरी गेले तोंडात.
अरे बाबा हे काय नाही, ते गडकोट येतो दाखवतो तुला पाणी.
नाही ते नाही एकदा एवढं सांगितलं, 2 थेंब तरी तोंडात गेली का सांग मला. जर पिणार तर पी तरी. इथं मला सांगितलं ना हे म्हणजे काय कुंड आहे आणि इथं पाणी पिऊ शकतो वगैरे म्हणून. एक एक थेंब फक्त प्यायला. काय रे? हा घेतलं घेतलं घेतलं. मित्रांनो डोंट काय म्हणतात ना, पिणार तर पी तरी. मित्रांनो तसं काय नाही, म्हणजे पाणी वगैरे पिऊ शकतो आपण. तसं खरं काय पाणी एकतर तुंबलेलं आहे, त्याच्यामुळे थोडेफार म्हणजे इथं असं कसं जनावर वगैरे सोडतात, काय करतात, त्यामुळे पाण्याचं म्हणजे काही पण बॅक्टेरिया वगैरे असू शकतात. आणि त्याच्यामध्ये असं काही हे नाही की माझ्या प्यायला चालतंय असं काय हे नाही. जर आपल्याकडे थोडी अशी सहनशक्ती असेल कुठल्या पण गोष्टीला पचवायची आणि म्हणजे तेवढी आपली स्टॅमिना असेल तर आपण कुठली पण गोष्ट हे करू शकतोय. त्याचबरोबर हे इकडं मंदिर आहे आणि मला पण इथं आताच मी बघितलं, इकडं पण एक शिवजीची पेंडी आहे. आणि हे बघा इथं दर्शन करून घेऊया आधीच. याच्यामध्ये दूध वगैरे काही पण ओतून इथं हे करतात. हे बघा झाडावरती मित्रांनो, झाडाची मुळं बघा कशी आल्यात. हे बघा झाडाची मुळाला तिथंच अटॅच म्हणजे आतमध्ये हे असे चिरे वगैरे जे काय दगडी विटा त्या अडकवल्या आहेत. आणि त्याचबरोबर तिथं जे शेड बघताय ते शेड सुद्धा या मंदिरचा एक पार्ट आहे. म्हणजे तिथं कुठला पण कार्यक्रम वगैरे असं काय असो त्यावेळेला जेवण वगैरे बनवायसाठी वगैरे तिथं त्या शेडमध्ये सगळं केलं जातं आहे. इकडे चांगलं पाणी भरले, तिकडं मला वाटलं इथनं वाटायला. काय म्हणतात त्याला? मागच्या वेळेला इथं लग्नाला आलेलो तेव्हा काय माहिती नव्हतं इथं म्हणजे साईडला वगैरे मंदिर आहे. आणि त्यावेळेला पाऊस होता त्याच्यामुळे साईडला जाणं पण अवघड होतं. आणि इथं दगडावरती सापाची मूर्ती म्हणजे आकारलेली आहे.
मित्रांनो, शिवजीच्या पेंडीसमोरचा नारळ घेतला <laughs> खाऊया म्हणून खायसाठी. तसं काय चालतोय, एवढं काय म्हणजे घ्यायचं नसतं, हे नसतं, असं काय एवढं काय नसतंय ते. आपलं म्हणजे मन चांगलं <laughs> पाहिजे, बाकी काय नाही. आता फोडून खाऊया मस्तपैकी. हा नारळ फोडूया आता. हे दगड आहेत, साधे आहेत का कसे आहेत काय माहीत. 2-3 थेंब गावले, पण नारळ खूप मस्त मित्रांनो, गोड आहे. तर इथं फायनली नारळ फुटलाय. आता याचं मस्तपैकी खोबरं खाऊया. तर मित्रांनो आता काय झालं, खोबरं खात होतो, मग ते काय झालं, घशात मध्ये जरासा घास लागल्यासारखा झाला आणि उचकी लागली. मग आता पाणी पाहिजे होतं, मग पाणी इथं पिणार कुठलं? आता इथं मंदिराच्या वरती इथं पाण्याची टॉकी आहे आणि इथं एक छोटीशी चावी पण आहे, नळ आहे. पण याला पाणी कुठलं येतंय, काय येतंय आणि पाणी किती दिवसाचं आहे, चांगलं आहे का नाही काय माहीत. आता म्हणलं पाणी पिणार कुठलं, कारण इथं आसपास आजूबाजूला कुठं घरं पण नाहीत. इथं आहे तळं आणि या तळ्यामध्ये म्हणजे म्हशी वगैरे सोडतात, पाणी थोडंसं घाण असतंय. आता शेवटी पाणी उरलं या कुंडाचं. बाळूदादाला पी म्हटलं, बाळूदादानं पिला नाही. मग आता उरलो मी, मग कोण पिणार, माझ्याशिवाय का हे नव्हतं. मग असं घेतलं पाणी हातामध्ये आणि चांगलं आहे पाणी. असं पाणी म्हणजे खदूरसारखं असं काय नाही. आता नक्की कुंडाचं पाणी आहे, पितात नाही पितात मला माहिती नाही, पण <clears throat> माहीत नाही म्हणूनच पियालोय. पण कुंडाचं पाणी आहे, चांगलं पाणी आहे आणि <laughs> एवढी ताकद आहे की म्हणजे याच्यापासून या म्हणजे पाण्यामध्ये बॅक्टेरिया जरी असले काय असले त्या तुम्हाला काही इफेक्ट होणार नाही, एवढी गॅरंटी आहे. हे आहे शेवाळचं मंदिर, महादेव मंदिर. आणि आजूबाजूला एक सुद्धा घरं नाही, काय नाही. हे तर म्हणजे एक रंगमंच आहे. शिवरात्री वगैरे किंवा मंदिरामध्ये एक छोटा मोठा कार्यक्रम असतात, त्यावेळी नाटकाचा वगैरे असं वगैरे कुठला पण छोटे मोठे कार्यक्रम त्या ठिकाणी होतात. मंदिरचा लुक इथून पण चेकआउट करा. मंदिरचा एरिया असा एकदम शांत आहे, निवांत. कसं वाटलं मंदिर का?
मंदिर एक नंबर शांत आहे इथं.
मी म्हटलं तेच असं कंटिन्यू करू नको, काय तरी नवीन सांग.
काय मंदिर तिकडे कसं आलेच की असं पाणी आहे ना, मन प्रसन्न वाटतं जरा महादेव मंदिर असल्यामुळे ते.
निवांत आहे.
झाड वगैरे आहे, सावली पडते खाली. <clears throat> आणि ते आवाज, पक्ष्यांचा आवाज बघ ना किती येतो, कसा येतोय.
आणि हे नाही ना, आसपास घरं नाहीत, काय नाही, आणि मेन रोडवर रस्ता नाही वगैरे काय नाही, त्याच्यामुळे एकदम शांत निवांत आहे, एकदम मस्त वाटतं एकदम.
लोक एक वेळ अवश्य भेट द्यावा इथं शेवाळे मंदिर.
शेवाळीतून मित्रांनो जवळजवळ 1.5 किंवा 2 किलोमीटर तेवढंच अंतर आहे. दीड पण नसेल, कमी असेल वाटतंय, पण आम्हाला काय अंदाज नाही, पण दीडपेक्षा कमी आहे. आणि मंदिर मित्रांनो एकदम चांगलं आहे असं, म्हणजे शांत निवांत आहे. पण मित्रांनो काय, जर तुम्ही कुठं पण कुठल्या पण पर्यटन स्थळी किंवा कुठं पण भेट देत असाल तर फक्त असा कचरा तेवढा करू नका, कारण की हा कचरा इथं साफ करणारे कोणी नसल्यामुळे हा कचरा आता कायमचा इथंच राहणार आणि सडून जाणार. आणि काय होतं आहे, हे म्हणजे गावातले जंगली जनावर असो किंवा गावातली काय लोकं वगैरे आपले गुरं वगैरे सोडतात, ती हे प्लॅस्टिकचा कचरा वगैरे खातात. त्याच्यामुळे इथं आसपास काय टाकू नका एवढीच विनंती. बाकी सगळं ओकेमध्ये आहे. कसं का
होय, बरोबर आहे.
फॅक्ट आहे.
कचरा वगैरे टाकून कसं पाण्यात बघ ना, मासं किती पडल्यात.
होय, ते बघा आता पाण्यातसुद्धा इथं प्लॅस्टिक बघा, हे तिकडं पण प्लॅस्टिक वगैरे पडलं, हे तिथं फुलांचा हार वगैरे पडला आहे.
तसंच विघटन होत नाही प्लास्टिकचं. ते जाळून टाकायचं किंवा आणलेले वस्तू परत जाता म्हणून आपल्यासोबत घेऊन जायचं घरात आणि चुलीत टाकायचं.
आता इथं प्लॅस्टिकचे वगैरे म्हणजे श्रीखंड वगैरे खाल्ले आहेत, त्याचबरोबर पोह्याच्या प्लेटी वगैरे असतात त्या वगैरे तिथंच टाकल्या आहेत, पत्रावळी आहेत. हे असं प्लॅस्टिकचा कचरा कसं निसर्गामध्ये हे होत नाही, त्याचा निचरा होत नाही, त्याच्यामुळे याचा इफेक्ट निसर्गावर होतो. आणि मेन म्हणजे आपली चुकी या शेवाळे गावकऱ्यांना भोगावी लागणार, कारण की शेवाळे गावामध्ये असल्यामुळे त्यांना वगैरे साफसफाई करणं हे करणं असं सगळी हे आहे. त्यापेक्षा आपला कचरा आपल्यासोबत घेऊन जा, त्याचा व्यवस्थित निचरा करा आणि कुठल्या पण ठिकाणी पर्यटनस्थळी व्यवस्थितरित्या भेट द्या, एवढीच विनंती. बाकी काय नाही, बाकी तुमची मर्जी. आम्ही काय एक कंटेंट क्रिएटर असल्यामुळे किंवा इन्फ्लुएन्सर अजून कुठलं खरं खरं एक सांगायची गोष्ट आहे फक्त, बाकी काय नाही. तर मित्रांनो आता इथून सरळ जायचं आहे आम्हाला आंबेवाडीच्या धरणाला. इथून 7-8 किलोमीटर अंतर आहे. मित्रांनो जाता जाता इथं गाडी थांबवली. इथं कलानंदीगड आहे, जवळजवळ इथून 7-8 किलोमीटरच्या अंतरावर असेल शेवाळे मंदिर इथं आणि इथं कलानंदीगड. आणि लोकेशन बघा किती मस्त वाटतंय. हे माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये तेवढं असं खास तर काही दिसत नसेल, पण मित्रांनो रिअलमध्ये खूप चांगलं वाटतंय. चारी बाजूला झाडं वगैरे आहेत आणि आजूबाजूला घरं वगैरे अजिबात नाहीत आणि रस्ता गाड्यांची वगैरे रहदारी नाही आणि मस्त वाटतं ते इथं लोकेशन.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे इथं आंबेवाडी डॅमला आणि हे तुम्ही डॅम पाहू शकता, किती मोठं डॅम आहे. या साईडला रस्ता आहे आणि सगळं असं म्हणजे दगडाने वगैरे रचून सगळा हे असं पूर्ण डॅम बांधला आहे. आणि हे इकडं पूर्ण पाणी वगैरे आहे आणि कवड्या एरियामध्ये पूर्ण पाण्याचा साठा आहे बघा. आणि हे इथं कलानंदीगड, कलानंदीगड आम्ही ज्या मंदिरातून आलो, शेवाळचं मंदिर, ते इथंच आसपास आहे. इथून किमान 2 किलोमीटर अंतरावरतीच हे आंबेवाडीचं डॅम आहे. आणि आता हे तुम्ही लोकेशन चेक करू शकता. वरती आता पाऊस जाम धरला आहे आणि थोडेफार पाऊस पण यायला थेंबे पडाल्यात, त्याच्यामुळे आता इथून आम्ही लवकर निघणार आहे, कारण की आमच्याकडे आता छत्री वगैरे काही नाही. आणि जर इथं आम्ही थांबलो, जर पावसामध्ये अडकलो तर मोबाईल वगैरे भिजणार आणि मेन म्हणजे माईक पण आहे गळ्यामध्ये, तो पण भिजणार. त्याच्यामुळे लगेच घरी गेलेलं बरं आहे. तर मित्रांनो, या ब्लॉगचा आता इथंच एंड करतो. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती कंटिन्यू येत राहतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Bye.